एक काळ असा आला की मला काही आपले लोक, घरचे लोक, माझे मित्र म्हणाले, अरे तू दुसऱ्यांच्या आवाजात किती वेळ गाणार, तुझी आयडेंटिटी काय? तर थोडासा एक फ्रस्ट्रेटिंग म्हणजे ना फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन, एक नेगेटिव्हिटी आली की आता ही माझं काय चाललंय. तर मग मी गेलो आणि हे मग मी काही गाण्या शोजमध्ये ना स्वतःच्या आवाजात गायला लागलो किंवा रेकॉर्डिंगमध्ये बोलले नाही नाही हमको तो किशोर कुमार जैसा टोन चाहिए. मग मी mimicry केली तर इंटरव्ह्यूमध्ये लो- सु- सुदेशजी आज तुम्ही एस डी बर्मन नाही का केलात, आज असरानी का नाही केला, आम्ही तर त्याच्यासाठी आलो. अरे म्हटलं हे काय चाललंय काय, माझा आवाज लोक एक्सेप्ट. मग मी आनंदजीभाईंकडे गेलो, कल्याणजी आनंदजी, म्हटलं आनंदजीभाई माझ्याबरोबर असं, सुदेश गप्प बस, समोर बस इकडे, तुझ्यासारखे आपल्या भारतात किती आहेत? म्हटलं माहीत नाही, कोणी नाही आहे. ते बोलले ऊपरवाला तेरी गाड़ी चला रहा है, अपने हाथ से उसको डिरेल मत कर, जो चलता है चलने दे, लोगों को जो चाहिए वो दे. तेव्हापासून माझं माइंड क्लिअर झालं की लोकांना जे पाहिजे, जनतेला जे पाहिजे, पब्लिकला, ते आपण देत. मग त्याच्यानंतर मी तो अमिताभ बच्चन असो किंवा सचिन, म्हणजे म्युझिक डायरेक्टर जे मागायचा, तर त्याच्यामुळे माझं काय झालं. आणि त्याच वेळेला काय झालं, संजीव कुमार साहेबांचं देहांत झालं, तर बरेच प्रोड्युसर्स माझ्याकडे आलं की सुदेशजी अगर आपने वो बचे हुई रील्स आपने dubbing नहीं की तो हम लोग रस्ते पे आ जाएंगे. तो पाच चित्रपट मला ते करावे लागले, लव अँड गॉड, ऊंच नीच बीच, प्रोफेसर की पडोसन, कत्ल. आणि त्याच्यानंतर असं झालं, अनिल कपूरचा तेजाब रिलीजला जायचा होता सेन्सरसाठी. एन चंद्रा साहेबांनी मला बोलवलं, सुदेश अनिल कपूरचा आवाज. म्हटलं मला येत नाही. अरे कर रे, होईल तुला. आणि कारण अनिल कपूर एक महिन्यासाठी बाहेर गेलाय, तू जर ते व्हॉइस नाही केलं तर आमचं सेन्सर जे आहे ते रखडेल. तर ते पायलट ट्रॅक ज्याला म्हणतो ना शूटिंगच्या वेळेला, तो ऐकून ऐकून मी तो व्हॉइस हे करून, अं, अनिल कपूरने सुद्धा आल्यानंतर dubbing केलं, पण ते साऊंड इंजिनियरला फायनल मिक्सिंगच्या वेळेला कळलं नाही sudesh bhosale कोण आणि अनिल अनिल कपूर कोण. बऱ्याच प्रिंट्स माझ्या आवाजात आल्या आणि प्लस प्रीमियर जो आहे तेजाबचा तो माझ्या आवाजात होता. आणि आणि एन चंद्रानी जॉनी लिव्हरला इंटरव्ह्यूमध्ये विचारलं की जॉनी तुला माहिती आहे हा कोण आहे? बोले अनिल आहे. बोले अनिल आहे, सुदेश आहे. आणि फक्त एन चंद्रा, अनिल कपूर, दिनेश गांधी जे प्रोड्युसर आता वारले, या तिघा लोकांनाच माहिती आहे. आणि मला जॉनी लिव्हरने रात्री दोन वाजता फोन केला, सुदेश तू केलं मला माहित नाही रे, तू तू टू मच आहे रे, तू मचमच आहेस बोलला. तर एवढं म्हणजे आनंदाने. तर मग मी विचार केला की मला स्वतःच्या आवाजात गायचंय, पण अशा अशा असे असे प्रसंग येतात की मला दुसऱ्यांच्या आवाजात गावंच लागतं. आणि त्यानंतर माझा जुम्मा चुम्मा आला आणि त्याच्यानंतर मी ना गणपतीची गणेशजींची काही भजनं गायलो. तर एक अं, खूप छान गायलो होतो किंवा चाली चांगल्या होत्या, शब्द चांगले आणि भक्तिगीतं. तर मी पण म्हटलं स्वतःला की शावा शावा जुम्मा जुम्मा अमिताभच्या ह्याच्यातून मी बाहेर पडलोय स्वतःचा. तो प्रोड्युसर आले, त्यांनी ऐकलं आणि काय झालं, तो म्युझिक डायरेक्टर अरविंद हसबनीस आपले फार सिनियर अकॉर्डियन प्लेअर होते, ते वारले आता. ते म्हणाले इतना अच्छा तो गाया. बोले नहीं, जुम्मा चम्मा का पंच नहीं इसमें. तो सगळे हसायला लागले. ते बोले हंस क्यों रहे? म्हटलं सर इसमें अमिताभ बच्चन डालूंगा तो ये कॉमेडी हो जाएगी. नहीं नहीं, तो आपको क्यों बुलाया हमने, अमिताभ की आवाज में गाना तो गाओ. तर असं आजपर्यंतही होतंय.